लाभार्थ्यांबद्दल जाणून घेऊयात. दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण औषधं स्वस्तात उपलब्ध करणाऱ्या प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी केंद्रांमुळे रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. अहमदनगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यातल्या तिसगाव इथं जयदीप पाठक यांनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी केंद्रांमुळे आसपासच्या खेड्यापाड्यांची मोठी सोय झाली आहे.
अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या तिसगाव इथं जयदीप पाठक यांनी प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी केंद्र सुरू केलं आहे. तिसगाव इथं मोठी बाजारपेठ असल्यानं परिसरातले सुमारे पंचवीस ते तीस खेड्यापाड्यातले लोक विविध कामानिमित्त तिसगाव इथं येतात. या ठिकाणी रुग्णालयांची संख्याही जास्त आहे. या रुग्णालयातून गोरगरीब रुग्णांना महागडी औषधं घेणं परवडत नसे. मात्र पाठक यांनी सुरू केलेल्या भारतीय जनऔषधी केंद्रात अतिशय कमी दरात गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार औषधं मिळत आहेत. या केंद्रात पन्नास ते नव्वद टक्केपर्यंत स्वस्त औषधं रुग्णांना मिळू लागल्यानं अल्पावधीतच हे केंद्र तिसगाव परिसरात लोकप्रिय झालं आहे. प्रधानमंत्री जनऔषधी योजनेअंतर्गत पाठक यांना रोजगाराबरोबरच गोरगरीब रुग्णांचीही सेवा करण्याची संधी मिळाल्याबद्दल त्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
तिसगाव या ठिकाणी प्रधानमंत्री जनऔषधी केंद्राची सुरुवात केलेली आहे. हे केंद्र इथं सुरू झाल्यामुळं गोरगरीब जनतेला खूपच फायदा होतो आहे. माझ्याकडे हृदयविकार, उच्च रक्तदाब, ब्लड प्रेशर, आपला मधुमेह या सर्व प्रकारचे औषधे एकदम अत्यल्प दरात उपलब्ध आहेत. तसेच वाफेचं मशीन, ब्लड प्रेशर मॉनिटर करण्यासाठीचं मशीन, रक्तदाब चेक करण्याचं मशीन, साखर, रक्तातली साखर चेक करण्याचं मशीन, हे सर्व प्रकारचे मशीनसुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत. आणि केंद्र सरकारच्या ह्या परियोजनेमुळं गोरगरीब जनतेला खूप जादा फायदा होतो आहे. हे या ठिकाणी उच्च गुणवत्ता आणि दर्जेदार प्रकारचे औषधं मिळतात आणि की औषधाची किंमतसुद्धा अत्यल्प असल्यामुळं मला ह्या खेड्यापाड्यातून खूपच जास्त प्रतिसाद मिळतो आहे.
रुग्णांवरील महागडा उपचार खर्च अनेकांना परवडणारा नसतो. त्यात औषधांचा खर्च तर अधिक असतो. अनेक रुग्णांवर मोठमोठ्या शस्त्रक्रिया करण्यात येतात. त्यातच रुग्णालयाचा तसंच औषधोपचारांचा खर्च अनेकदा सर्वसामान्यांना परवडत नाही. अशावेळी या जनौषधी केंद्रामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
आमच्या इथे भारत सरकारच्या माध्यमातून पंतप्रधानांच्या जनऔषधी केंद्र स्वस्त औषधाची शॉप चालू झालेलं आहे. त्यामध्ये इतर ठिकाणी जे औषधामध्ये लूट होत होती ती थांबलेली आहे. बाकीच्या शॉपच्या तुलनेत इथं पन्नास ते नव्वद टक्के स्वस्त दरात औषधं वगैरे उपलब्ध होत आहेत आणि जी औषधाच्या नावाखाली लूट चालू होती त्या मग त्याला या श स्वस्त औषधामुळं लगाम बसलेला आहे.
तिसगावमध्ये पंतप्रधान जनऔषधी केंद्र चालू झालेलं आहे. त्यामुळे मला जे नगरला औषध आणायला जा जावं लागायचं ते इथे स्वस्त पन्नास ते नव्वद टक्केपर्यंत स्वस्त मिळू लागले. त्यामुळे माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा निश्चितच इथं या ठिकाणी फायदा झाला.
प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी केंद्र तिसगाव येथे सुरू झाले असून सर्वसामान्यांना याच्यातून भरपूर लाभ म्हणजे फायदा होणार आहे. याच्यातून औषधामध्ये आपल्याला पन्नास ते सत्तर सत्तर ते नव्वद टक्क्यापर्यंत लाभ भेटत आहे. तरी सर्वांनी याचा फाय जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
देशातली जनौषधी केंद्र सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर तोडगा काढणारी तसंच दिलासादायक आधार ठरत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.